आवाज येतोय सगळ्यांना? नमस्कार, मी भाऊ तोरसेकर. चार वर्ष होऊन गेले अशीच सुरुवात मी करतोय आणि विषय एवढा मोठा आहे की स्वातंत्र्याची शताब्दी म्हणजे असा विचार देखील आजच्या राजकारणात होत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. राजकारण इतकं साचेबंद झालेलं आहे. मी पहिल्यापासून गेली वीस पंचवीस वर्ष मी एक भूमिका माझ्या वेगवेगळ्या लिखाणातून आणि मांडत होतो. गेली चार वर्ष नशीब असतं मित्रांनो की पन्नास वर्ष छापील पत्रकारितेमध्ये मी काम केलं एकोणसत्तर सालपासून, पण डोळा थोडा खराब झाला आणि माझे दोन्ही डोळे कॉन्सन्ट्रेट एकत्रित होत नाहीत आणि त्यामुळे लिहिणं मला अवघड झालं, वाचणं अवघड झालं, नेहमीचं पुस्तक वगैरे. तरी मी हट्टाने या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने दोन पुस्तकं लिहिली. एक फक्त मोदीच आणि दुसरं अश्वमेध दोन हजार चोवीस. खरं तर अश्वमेध दोन हजार चोवीस हेच पुस्तक लिहायचं ही कल्पना माझ्या डोक्यात होती, कारण मी चाकोरीच्या बाहेर जाऊन नेहमी जगातल्या घटनांचा विचार करतो. चाकोरीतून सगळेच बघतात. मी जेव्हा पत्रकार झालो तेव्हा आम्हाला जे सिनियर्स होते त्यांच्याकडून आम्ही पत्रकारिता शिकलो. मी जेव्हा हे नवी मुलं भेटतात, बोलतात, तेव्हा त्यांना सांगतो की आमच्या वेळेला जर्नलिझमचे कोर्स वगैरे, पत्रकारितेचे अभ्यास काय ते क्रम वगैरे नव्हते. आम्ही आमच्या सिनियर्सच्या लाथा खाऊन शिकलो असं मी सांगतो. आणि सिनियर्स याचा अर्थ आमच्यावरचे मुख्य उपसंपादक किंवा वृत्तसंपादक एवढंच नाही. आमच्या वेळेला खेळ्याचा टाईप होता आणि त्या खेळ्याचा टाईप कंपोज करणारा कंपोजिटर पण आम्हाला कान उपटायचा आमचे, काय हेडिंग केले. कारण तेव्हा इतकं बारकाईने बघायला लागायचं की तो खेळा जो असायचा तो लहान किंवा मोठा करता येत नव्हता, एक्सपांड करता येत नव्हता, रिड्यूस करता येत नव्हता. त्यामुळे मग त्या दोन कॉलमामध्ये हेडिंग द्यायचं असेल, तो छत्तीस पॉईंट असेल तर किती अक्षरं बसतील हे पण लक्षात ठेवून हेडिंग आणि मग ते अर्थपूर्ण करायचं. तर हे सगळं करत असताना मी नेहमी सांगत आलो की राजकारण हा तसा माझा अभ्यासाचा विषय शाळा कॉलेजात कधी नव्हता. मी बेसिकली आर्किटेक्चरचा स्टुडंट होतो, पण विद्यार्थी चळवळीत भरकटत भरकटत कुठे येऊन मी पत्रकार झालो.
आणि जसजसं राजकारण समोर उलगडत गेलं तसतसं राजकारण मी समजून घेत गेलो. आणि त्यामुळे जी प्रचलित राजकारणाच्या विश्लेषणाची भाषा आहे ती माझी भाषा नाही. म्हणजे लोकांना ते आवडण्याचं कारण मला हे वाटतं की मी तेच रट्टा मारल्यासारखं बोलणं, घणाघात वगैरे वगैरे ऐकता तुम्ही, म्हणजे घणाघात असा शब्द जेव्हा वापरतात तेव्हा कोणतरी एक पक्षाचा पुढारी दुसऱ्या पक्षाच्या पुढाऱ्यावर काहीतरी शेलक्या भाषेत शब्द वापरतो, त्याला एक घणाघात म्हणतात. म्हणजे जी सोनाराची बारकुशी हातोडीसुद्धा नसते अशी जी गोष्ट आहे त्याला जर तुम्ही घणाघात म्हणत असाल तर खरोखरच एखादा घण येऊन कोणी घातला तर त्याची बातमी काय करायची, अणुस्फोट करायची? शब्द मित्रांनो एवढे महत्त्वाचे असतात की ते शब्द फार जपून वापरावे लागतात. आणि याचं भान सगळ्या वयोगटातल्या राजकीय नेत्यांकडून सुटलं याचं वाईट वाटतं. काल परवा तुम्ही ऐकलं असेल, शरद पवार चटकन बोलून गेले की मूळचे पवार आणि बाहेरचे पवार. ज्या पवारांना स्त्रियांचं सशक्तीकरण केलं म्हणून सगळ्या मा माध्यमातल्या पत्रकारांनी गेली तीस पस्तीस वर्ष टिमकी वाजवले, ते मूळचे पवार आणि बाहेरचे पवार म्हणतात. यापेक्षा अपशब्दसुद्धा चांगला असतो. तुमच्या कुटुंबात चाळीस वर्ष घातवलेल्या महिलेला तुम्ही बाहेरची म्हणता तेव्हा तुम्ही शर्यतवर बोलत असता. शर्यतमध्ये लग्न होऊन आलेल्या स्त्रीला नवऱ्याच्या घरी अधिकार नसतात, तिचे अधिकार तिच्या बापाच्या घरी असतात. ती भाषा बोलली गेली हे जर एकाही संपादकाच्या डोक्यात शिरलं नसेल तर मला ती पत्रकारिता केविलवाणी वाटते, निर्बुद्ध वाटते. आपण पत्रकारिता, मी जिथे पत्रकारिता शिकलो मराठामध्ये, ते आचार्य अत्रे यांचा पेपर होता मराठा, आणि ते सांगायचे की तू किती बुद्धिमान आहेस याला काडीचं महत्त्व नाही, तू लिहिलेलं आणि बोललेलं जर समोरच्याला कळणार नसेल तर तू बेअक्कल आहेस, समोरचा बेअक्कल नाही. कारण समजावणं, शिकवणं, सांगणं हे आपलं काम आहे, हा आपला धंदा आहे, हा आपला व्यवसाय आहे. आणि समोरच्याला जर समजत नसेल तर तू कुठेतरी कमी पडतोयस. हे आम्ही शिकलोय. आज तुम्ही बघा, तुम्ही वर्तमानपत्र वाचत असाल, तुम्ही चॅनेल बघत असाल, त्याच्यावरची भाषा बघा. आपण काय बोलतोय बोलणाऱ्याला कळत नसतं, जो लिहितो त्याला लिहितोय काय ते कळत नसतं. मला मध्यंतरी एक कुठे सुप्रियाताई सुळेंची एक प्रतिक्रिया ऐकायला मिळाली. त्या चॅनेलवर बोलताना सुप्रियाताई म्हणाल्या, ही कॉपी पेस्ट आहे, त्याच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची? मी सांगतोय माझं वाक्य नाही आहे, सुप्रियाताई सुळेंचं वाक्य आहे. त्याच्यावर काय प्रतिक्रिया प्रतिक्रिया द्यायची? कॉपी पेस्ट तर आहे. आणि मी आत्ता माझ्या मतदारसंघात फिरते, मी ती बातमी ऐकलेली नाही, वाचलेली नाही. अरे समोरची व्यक्ती सरळ सरळ सांगते ही बातमी मला माहिती नाही, मी वाचलेली नाही, मी ऐकलेली नाही. मग समोरच्या अँकरने उलटा एक प्रश्न विचारला पाहिजे, मग कॉपी पेस्ट आहे तुम्हाला कसं कळलं सांगा मला. कारण त्या काय बोलतायत हे यांना कळत नाहीत, हे काय विचारतायत ते त्यांना कळत नाही, आणि आपण रोज बघत असतो, आपण बघत असतो. काही मला वाटते चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पालघर पोटनिवडणूक झाली होती आणि शिवसेना भाजप हे एकत्र सत्तेत होते आणि पालघरच्या पोटनिवडणुकीत एकमेकाच्या विरुद्ध लढले होते. तर त्यावरचा काय तो डिबेट होता. साधारण तीस एक मिनटं गेल्यानंतर मला जेव्हा विचारलं की भाऊ याबद्दल तुम्ही काय म्हणाल, आघाडी टिकेल का, असं त्या अँकरने मला विचारलं. म्हटलं काय होईल हे पंचावन्न वर्षापूर्वी सांगून झालेलं आहे. तुम्हाला पंचावन्न वर्षापूर्वी, अहो पंचावन्न वर्षापूर्वी शिवसेनाच नव्हती. म्हटलं हो, पण असं होईल हे लिहून ठेवलेलं आहे. आणि मग मी त्यांना एक गमतीत गाणं सांगितलं. आस का पंछी नावाचा सिनेमा आला होता, त्याच्यात एक गाणं होतं, तुम रूठी रहो मैं मनाता रहूं, तुम रूठी रहो मैं मनाता रहूं, तो मजा जीने का और ये आता है. मग ती हिरोईन म्हणते, थोडे शिकवे भी हो कुछ शिकायत भी हो, मजा जीने का और ही आता है. तसं म्हटलं युती ही तशी चालू आहे. देवेंद्र फडणवीसांच्या पाच वर्षाच्या सरकारमध्ये जी धुसफूस चालली होती ती तशी होती. तर मग सगळे पॅनेलमधले आमचे सहकारी हसायला लागले. त्यांना म्हटलं बघा आपण पण चर्चा करतोय, किती मजा येते. म्हटलं आपण काय बोलतोय आपल्याला कळतंय. मित्रांनो, माझ्या अनेकदा ओळख करून देताना ज्येष्ठ हा शब्द वापरतात. ज्येष्ठ म्हणजे हा बेकार आहे, हा कुठला संपादक नाही आहे सांगायचं नसतं, म्हणून ज्येष्ठ चिकटवायचं. हे शब्द कसे निरर्थक होत जातात तुम्हाला सांगतो.
म्हणजे पंच्याण्णव साली शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून दोन हजार चारमध्ये केंद्रात कृषीमंत्री होईपर्यंत शरद पवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते आणि दोन हजार चारमध्ये ते कृषीमंत्री झाले. म्हणजे ज्येष्ठ म्हणजे काय होतं तर आत्ता मंत्री नाही ते सांगायचं नाही, म्हणून ज्येष्ठ चिकटवायचं. तसं मी बेकार आहे, कुठे नाही नोकरी, आता इतकी वर्ष झाले रिटायर झालो आहे, तो ओळख करून देताना तुमच्यासमोर हे पात्र आणलं आणि हे महान आहे हे सांगायचं म्हणून काय करायचं, ज्येष्ठ चिकटवायचं. अशा रीतीने शब्द गुळगुळीत करून टाकले जातात. आणि हळूहळू जेव्हा आपण ऐकतो, सातत्याने ऐकतो, तेव्हा आपल्यालाही कळत नाही आपण काय ऐकतोय. आपण ऐकतसुद्धा नसतो, लावून ठेवलेलं असतं. आणि इथे सगळा घोळ होतो. प्लुटोचं एक फार सुंदर वाक्य आहे मित्रांनो, प्लुटोचं एक सुंदर वाक्य आहे, राजकारणापासून दूर राहताना तेव्हा गुलाम झालो म्हणून रडू नका असं प्लुटो म्हणतो. कारण राजकारणात निवडणूक म्हणून किंवा चळवळ म्हणूनच पडायची गरज नसते, पण राजकारणाची जाण असायला पाहिजे तुम्हाला. तर तुम्ही योग्य रीतीने योग्य प्रतिनिधी, योग्य पक्ष निवडू शकत असता. जर त्याच्याकडे कानाडोळा केला तर मग तुम्ही नालायक लोकांना निवडत असता आणि मग नालायक कारभार करतात म्हणून परत तक्रार करत बसता. तर मग योग्य माणसं निवडायची असतील तर तुम्हाला आपण काय निवडतो हे माहिती असायला पाहिजे. आणि प्रतिपक्ष हे नाव मी त्यासाठी दिले की तुमच्यासमोर जी माहिती येते त्याची दुसरी बाजू सांगायची, हा हेतू ठेवूनच मी ते प्रतिपक्ष असं नाव दिलेलं आहे. कुठला तरी पक्ष आणि त्याचा प्रतिपक्ष असं नाही आहे. तर जी माहिती तुमच्यासमोर दिली जाते ती बरोबर आहे का हे तपासून घ्यायची सवय जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत मतदार प्रगल्भ होणार नाही. सुप्रीम कोर्ट आपण बघतो, म्हणजे तीस पस्तीस वर्षापूर्वी यशवंतराव चंद्रचूड यांनी दिलेला निर्णय पस्तीस वर्षानंतर त्यांचेच चिरंजीव चीफ जस्टिस होतात आणि आपल्या पित्याचा निर्णय फिरवतात. मी दोघांनाही चुकीचं म्हणत नाही, त्या काळानुसार ते बरोबर असेल, पण आज कालबाह्य झालं तर बदललं पाहिजे आणि ते बदलत नाहीत, तिथे घोळ होतो मित्रांनो. मध्यंतरी एका दिवाळी अंकाच्या निमित्ताने एक तरुण पत्रकार माझ्याकडे मुलाखत घ्यायला आला होता.
तर नेहरू गांधी फाळणी ही बरोबर आहे, चूक आहे वगैरे, त्याची अपेक्षा होती की हा उजव्या विचारसरणी काय म्हणतात ना हिंदुत्ववादी, म्हटल्यावर हा नेहरू गांधींवर घसरणार. मी त्याला म्हटलं बरोबर केलं त्याने. तो म्हणाला बरोबर केलं? म्हटलं हो. त्यांनी जे केलं ते त्या काळात बरोबर होतं, आज बरोबर असेल असं नाही. तुम्हाला असं कसं होईल? मी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला की माझ्या लहानपणी म्हटलं कुठलीही ती इन्फ्लुएन्झा किंवा कसली साथ आली की लगेच म्युन्सिपाल्टीवाले सगळीकडे डी डी टी मारायचे. जिल्हा परिषदेमध्ये वर मलेरिया नावाचं डिपार्टमेंट असायचं, ते सगळीकडे फवारे मारत फिरायचे. आज त्या डी डी टीवर बॅन आहे. मग त्यावेळी डी डी टी मारणं चूक होतं का नाही? त्यावेळेला डी डी टीपेक्षा सुरक्षित असं जंतुनाशक नव्हतं म्हणून तेव्हा डी डी टी मारणं बरोबर होतं, पण आज ते अपायकारक मानलं जातं म्हणून बॅन झालेलं आहे. कारण त्याच्यापेक्षा सुरक्षित असे जंतुनाशकं आलेली आहेत. म्हणून तुम्ही जेव्हा त्याच्यात काळ गेलाय हे विसरता तेव्हा मग तुमची गल्लत होते. तरी मी काय सांगतोय त्याच्या डोक्यात येत नव्हतं. म्हटलं नेहरू गांधी तेव्हा बरोबर होते, एवढा खंडप्राय देश सांभाळायचा होता, ब्रिटिश जाणार होते, अशा वेळेला फाळणी तर फाळणी कसं तरी करून एकदा निस्तरा ते, याला प्राधान्य होतं. करोडो पस्तीस कोटीची लोकसंख्या थोडी थोडकी नव्हती त्या काळात आणि सगळीकडे अभाव होता, प्रगत मागासलेला देश होता. अशा त्यात त्यांना जमेल तेवढं त्यांनी केलं. ते बरोबर का चूक हे आज सत्तर वर्षांनी ठरवणं मला गैरलागू वाटतं. तो म्हणाला मग मग तुम्हीच अनेकदा टीका करता. म्हटलं मी टीका गांधी नेहरूंवर करत नाही, जे आज गांधी नेहरू पुढे रेटून आणायला बघतात त्याच्यावर टीका करतो. तर त्याच्या डोक्यात शिरलं नाही. म्हणून शेवटी त्याला एक सोपा प्रश्न विचारला की तू कधी आजारी पडलायस, तू कधी डॉक्टरकडे गेला? म्हणून हो का? तो डॉक्टर तुला केमिस्टकडे जायला एक कागद लिहून देतो, तू जाऊन पैसे देतो, औषधं घेतो, येऊन सुरू करतो डोस काय ते. हो म्हणालो. म्हटलं त्याच्यावरची एक्सपायरी डेट बघतो का? तो म्हणाला हो. म्हटलं त्या एक्सपायरी का असते माहिती आहे? म्हटलं त्या तारखेपर्यंत ते औषध उपकारक असतं, पण एक्सपायरी संपल्यानंतर ते औषध हे विष होऊ शकतं. तसं काळानुसार जे बरोबर होतं ते काळ बदलल्यानंतर बदललं नाही तर ते विषारी होऊ शकतं, अपायकारक होऊ शकतं. तेव्हा त्याच्या डोक्यात प्रकाश पडला.
आता आपण ऐकतोय सगळ्या निवडणुका आणि सगळा धुमाकूळ चालू आहे. तुम्ही ऐकता ना, लोकशाही वाचवायची. लोकशाही म्हणजे काय कोणी विचारलं का कोणी? प्रत्येकाची लोकशाही वेगळी आहे, प्रत्येकाची लोकशाही वेगळी आहे. संविधान बदलू देणार नाही, वाह, माझ्याशी उज्जत होतात, माझ्याशी उज्जत होते. म्हटलं संविधान बदलू देणार नाही सांगणारा तू कोण रे बाबा? म्हटलं संविधान वाचले का तुम्ही? वाचले का म्हणजे वगैरे वगैरे. म्हटलं तू बाबासाहेब आंबेडकरांना इतका तर मला मोठा वाटत नाही. मी त्या माणसाला जो हुज्जत करत होता माझ्याशी, त्याला म्हटलं तुझ्याशी बाबासाहेब तरी सहमत आहेत का सांग मला, संविधान बदलायचं नाही म्हणजे काय? तो चमकला एकदम. म्हटलं आपण बनवलेली घटना कालातीत आहे असं खुद्द बाबासाहेबांनी मानलं नाही, आणि म्हणून काळानुसार आवश्यक ते बदलत बदल करता यावेत म्हणून बाबासाहेबांनी त्याच घटनेमध्ये घटना दुरुस्तीची तयार तरतूद करून ठेवली. मग ती आवश्यकतेनुसार बदल केली तर संविधानात बदल होतो की नाही? होतो म्हणाला. मग तू संविधान बदलायचं नाही म्हणतोस ना, तू बाबासाहेबांच्या विरुद्ध बोलतोयस आणि तुलाच पत्ता नाही आहे. किती सहजगत्या युक्तिवादाची गल्लत केली जाते बघा मित्रांनो. आपण ऐकतो कारण आपण विचार करायचे थांबलेले होतो. विचार करायचं तुम्हाला थांबवलं की तुमच्याकडे वाटेल तो मार मारता मारता येतो. तुम्ही टी व्ही काय ते वॉशिंग मशीन वगैरे घ्यायला जाता, मार्केटिंग तुम्ही जोरात, किती जोरात मार्केटिंग चालतं, पण तिथे जेव्हा तुम्ही जाता तेव्हा ती वस्तू इतकी महान आहे, त्याच्यात काय काय गुण आहेत हे सगळा तो सेल्समन सांगत असतो, पण त्याच्यातले त्याला माहिती असलेले दोषसुद्धा सांगत नाही. त्याला मार्केटिंग म्हणतात. तो ती वस्तू तुमच्या गळ्यात बांधायला टपलेला असतो, आटापिटा करत असतो, आणि म्हणून हे घ्या, ह्याच्यात हे आहे, त्याच्यात ते आहे, त्याच्यात ते आहे. माझीच माझी बायको गाडी घेणार होती. आता आपल्याकडे समजूत कशी असते बघा. तर मी गेलो होतो, तर तो सारखा सेल्समन होता, तो मला त्या गाडीचं काय काय कौतुक सांगत होता. मी त्याला सांगायचो तिला सांग. असं तीन चारदा झालं तरी तो माझ्या मागे भुणभुण लावलेली. त्याला म्हटलं तुला गाडी विकायची नाही का? तो म्हणाला का नाही. म्हटलं मुंबईत गाडी का घेऊ नये याच्यावर मी एक तास व्याख्यान देऊ शकतो, आणि मला असं वाटतं की तुला गाडी विकायची नाही आहे. नाही नाही साहेब, असं क्यों बोल रहे हो? म्हटलं गाडी तिला घ्यायची आणि गाडी घ्यायला माझा विरोध आहे, तर तुला खपवायची असेल तर तिला सांग सगळं. आता सगळं झालं, सगळं झालं फायनल, काय ते मॉडेल काय काय असेल ते ठरलं. मी आपला शुंभासारखा बाजूने फिरत होतो.
सगळ्यात शेवटी मी त्याला विचारलं, ये चलती भी है? तो अवाक होऊन बघला, क्या बात कर रहे साहब, गाडी तो चलाने के लिए होती है. म्हटलं मग तेवढं सांगून तू बाकी सगळं सांगितलं ना, काय ए सी कुठे आहे, त्याच्या स्पीकर कुठे आहे, पन्नास गोष्टी सांगितल्या, रेडिओ कुठे आहे, मागे कॅमेरा इथे दिसतो, स्क्रीन आहे, पण गाडी चालते एवढं मात्र त्याने सांगितलं नाही. म्हणजे बाकीच्या गोष्टी ॲड ऑन ॲड ऑन ॲड on तुमच्या डोक्यात इतकं मारल्या जातात की मूळ कशासाठी आहे त्याचा विषय, त्याला मार्केटिंग म्हणतात. तुम्हाला विचार नाही करू दिला जात मित्रांनो, विचार करू दिला जात नाही. मुंबईमध्ये गाड्यांची संख्या इतकी वाढली की त्या पुलावर पूल, पुलावर पूल बांधून ट्रॅफिक जाम होतोच. मोहेंजोदारो होऊन बसलोय आम्ही. मोहेंजोदारोचं शाळेत वाचलेलं आठवतं, एक काठी टोळी आली, त्या सरस्वती का कुठच्या नदीच्या काठी वसली, त्यामुळे एक दिवशी महापूर आला, ती गाडली गेली, जमीन सपाट झाली. दुसरी टोळी आली, त्यांनी खाली काय बघितलं नाही, परत एक वस्ती केली, परत एक महापूर आला. एका खाली एक म्हणे सात का आठ हजारो वर्षापासून ज्या वस्त्या मिळाल्या. मुंबईची अवस्था वेगळी आहे का मित्रांनो? पुलावर पूल चालले तो. अंधेरीला एक जागा अशी आहे की तीन पूल आहेत एकावर एक आणि खाली रस्ता आहे परत. कारण शहर आणि वस्ती वाढत गेली, शहर आणि वस्ती वाढत गेली, पण ह्या वाढत्या वस्तीसाठी पुढच्या काळात सुविधा कशा लागतील याचा विचारसुद्धा झाला नाही. हे मी का सांगतोय मित्रांनो तुम्हाला, दोन हजार सातमध्ये मी अमेरिकेत होतो आणि तिथे ऑर्लँडोमध्ये तिथला एक लोकल पेपर वाचत होतो, मला धक्का बसला. त्याच्यात एक आर्टिकल वाचलं मी की दोन हजार वीसमध्ये, म्हणजे आपण आता चोवीसमध्ये आलो, दोन हजार वीसमध्ये ऑर्लँडोमध्ये किंवा काय ते ते काय श ते राज्य विसरलो, फ्लोरिडा, फ्लोरिडामध्ये एवढी लोकसंख्या असेल, एवढी तरुण मुलं असतील, एव एवढ्या युनिव्हर्सिटीत त्यांना पुरणार नाहीत, परदेशातून येणारे विद्यार्थी, अजून कमीत कमी पाच युनिव्हर्सिटी उभ्या कराव्या लागतील, असा तो लेख होता. मला गंमत वाटली, मला गंमत वाटली की एवढी लोकसंख्या होईल विद्यार्थ्यांची म्हणून आत्तापासून हे लोक विचार करतायत आणि आपल्याकडे काही असा विचारच होत नाही. फ्युचरिस्टिक थिंकिंग नाही आहे. यांनी जे आता स्वातंत्र्य शताब्दी हा विषय काढला आहे, आपले आजचे पंतप्रधान दोन हजार सत्तेचाळीसचा विचार करतायत आणि त्यांना विरोध करणारे चार महिन्यांनी आपलं काय ते पंचेचाळीस दिवसांनी चार जूनला निकाल लागणार तेवढाच विचार करतायत. फरक कळतोय मित्रांनो तुम्हाला? फरक कळतोय?
तुम्ही सगळे मध्यमवर्गीय आहात. अहो, मूल झालं नाही तर त्याला पुढे कुठच्या कॉलेजमध्ये घालायचं आहे हे तुम्ही पंधरा वर्ष आधी विचार करायला लागता. आणि या देशाचा पंतप्रधान किंवा देशात पंतप्रधान होऊ इच्छिणारे आहेत ते फक्त पंचेचाळीस दिवस पुढचा विचार करतात. मग त्यांनी पंचेचाळीस दिवसाचा विचार करून तुमच्याविषयी प्लॅनिंग केलं असेल तर तुमच्या मुलाचं पंधरा वर्षानंतरचं भवितव्य त्यात ठरवलं जाऊ शकतं का याचा विचार करा. मत तसं बनतं मित्रांनो. कुठेतरी एक बटन दाबलं त्याला मत म्हणत नाहीत, त्याला शिक्का म्हणता येईल, ठप्पा मारणं म्हणता येईल. मला आठवतं बहात्तर साली मी मोठा विद्यार्थी नेता वगैरे होतो, फार क्रांतिकारक वगैरे असलं वाटतं त्यावेळेला. त्या कोवळ्या वयामध्ये हे जग बदलून टाकलं पाहिजे अशा ईर्ष्या असतात. तेव्हा मी लिहिलेली एक कविता होती. पन्नास वर्षापूर्वी पन्नास वर्षापूर्वी आमच्यातल्याच काही गुलामांनी आम्हाला विकत घेतले आणि राजी खुशीने अक्कल हुशारीने नशापाणी न करता आम्ही आमच्या अस्तित्वाचे गहाणपत्र त्यांना लिहून दिले दर पाच वर्षांनी. निवडणूक नावाची कविता मी लिहिली होती, त्यातल्या ओळीत. सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष झालीत मित्रांनो, विचार करा. आपण त्या निवडणुकीकडे बघताना एक शिक्का म्हणून बघतो, एक बटन दाबायचा याचा विचार करतो आणि आपल्याला सांगितलं ताई माई अक्का विचार करा पक्का, इकडे मारा शिक्का, किंवा हे बटन दबाव, तो लालू सांगा हे बटन दबाव फिर आवाज आएगी कू वगैरे लालूंनी सांगितलं, तुम्ही बघितलं असेल. म्हणजे आपल्या मताची किंमत आहे की नाही सांगा मला. आपल्या मताला काही किंमत आहे? कारण आपण मतच बनवलेलं नाही तर आपण दान करतो की खरकटं टाकतो याचा विचार करा. कारण तुम्ही तुमच्या भव्य आणि तिथे प्लेटोचं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जर चुकीचा निर्णय घेणार असाल तर त्या चुकीचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. आयन रँड नावाची एक बुद्धिमान लेखिका आहे, तिचं एक वाक्य मला फार आवडतं. तुम्ही सत्य नाकारू शकता, सत्य झटकून टाकू शकता, पण सत्याचे परिणाम टाळता येत नाही. पंच्याहत्तर वर्षानंतर आपण ज्या गोष्टींविषयी तक्रार करतो तेव्हा आपल्या गेल्या दोन पिढ्यांनी विचार तरी केला होता का असा मला प्रश्न पडतो. राहुल गांधी सांगतात ना, न्यायपत्र काढलेलं आहे.
हर महिला के नाम पर एक लाख रुपया सालाना, जब तक आप गरीबी से निकलते नहीं एक लाख रुपया सालाना, खाट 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 खाट. ऐकलं तुम्ही? ऐकलं की नाही? पण तिथे बसलेल्या एका तरी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला का, बाबा रे एक लाख रुपये दे आम्ही घेऊ, पण ते तुझ्या खात्यात टाकणार आहेस ना, ते खातं तुझ्या नानाने काढलं होतं का, तुझ्या दादीने काढलं होतं का, तुझ्या पप्पाने काढलं होतं का, तुझ्या मनमोहन चाचाने काढलं होतं का? ते तर मोदीने काढलं ना. झिरो बॅलन्स अकाउंट हे कोणी सुरू केले? आज ज्या खात्यामध्ये एक लाख रुपये टाकणार असं ठणकावून राहुल गांधी सांगतात, त्यांना एकही पत्रकार एक साधा प्रश्न विचारत नाही, ती खाती बँकेत गरिबांची काढली कोणी? एकोणसत्तर साली इंदिराजींनी पंचावन्न वर्षापूर्वी, सॉरी पन्नास वर्षापूर्वी वगैरे इंदिराजींनी चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण केलं आणि किती डंका पिटला की भांडवलदारांच्या बँका काढून गरिबांना दिल्या. त्या बँकेमध्ये दोन हजार पंधरा सोळापर्यंत गरिबाला खातं पण काढता येत नव्हतं, कारण बँकेत ठेवायला त्याच्याकडे पैसे नव्हते. त्याच्याकडे पैसे नसले तरी त्याचं खातं असलं पाहिजे हा हट्ट धरणारा पहिला माणूस नरेंद्र मोदी आहे. आणि त्याची दूरदृष्टी किती आहे बघा, नरेंद्र मोदी नावाच्या माणसाची दूरदृष्टी किती आहे बघा, की कधी दोन हजार चौतीस दोन हजार एकोणचाळीसमध्ये कधीतरी राहुल गांधी पंतप्रधान होतील आणि तेव्हा एक लाख रुपये खात्यात टाकतील तर ती खाती असली पाहिजेत. म्हणजे राहुल गांधींसाठी एकतरी काम नरेंद्र मोदींनी केलं की नाही, जे त्यांच्या पप्पांनी, दादींनी, नानांनी नाही केलेलं? हा प्रश्न ज्यांना पडत नाही ते पत्रकार नसतात मित्रांनो. पत्र.